बेलवाले आल्यात, बेलवाले. हाय आमच्यात बेल म्हणलं कशाला उगाच, हाय आमच्यात बेलाचं झाड. तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. काय झालेलं आहे, आमच्या इथं कालपासून गेलेले आहे लाईट.
पावसाळ्या दिवसातच कसं काय
बघा की अहो नाही काय, तर काल संध्याकाळी गेलेली आहे लाईट आमच्या इथली.
उन्हाळ्या दिवसात करतील का नाही?
ते लागल्या तसं बघा वडायला. हे इथं साईस्वामीचं घराचं बांधकाम चालू आहे. तिकडं वरती माणूस बसलाय बघा, दिसतोय काय? हे बघा वरती, हे बघा तिथं वरती बसले बघा. किती वाय म्हणजे वायरमन लोकांचं काम किती, लाईटीचं काम धोक्याचं असतंय बघा. हे बघा तिथं वर बसलेत ते. ही आमची नाजूका. दिवसभर काम चालू आहे, मग दिवस नाही म्हणजे दुपारपासून. असाच म्हणलं व्हिडिओ बनवावा, कसा हालत असते लाईट गेल्यानंतर काय होतंय. रात्रभर लाईट नव्हती आमच्याकडं, मेणबत्तीवर कार्यक्रम होता आमचा. आमच्यात काही इन्व्हर्टर वगैरे तसलं काही नाही. ते खडीचा डंपर आला आणि त्यांना दिसलं नाही, मग काही मोडला डांब. आता लोखंडी खांब आणले, आता लोखंडी खांब राहणार आहेत. चालू आहे अजून. आता किती वाजतील काय माहिती. आता वाजले साडेपाच, पावणे सहा झाले. एकतर पावसाचे दिवस आणि त्याच्यात हे असं. हे विराट विराटचं घराचं बांधकाम आजच स्लॅब पडला. चालू आहे आता, कधी होतं काय माहिती. कधी होणार नाजूका लाईटीचं काम? होईल ना आज? होणार म्हण की.
होणार होणार होणार.
हां, मग होणार म्हणते. कसं बसलं दोघं.